नमस्ते सर्वांना. आज रस्सा वडा बनवणार आहे. तर वडे बनवून ठेवलेत मी, हे तळून घेते. सगळे असे वडे तळून घ्या, छान सोनेरी गोल्डन. तर खूप छान रेसिपी आहे रस्सा वडा. एक प्लेटीतच पोट भरून जातं, इतकी छान रेसिपी आहे ही, स्वादिष्टपणे खायला. असे सगळे वडे तळून घ्या. तर तयारी करू भाजीची, रस्सा बनवायला. तेल टाकले कढईत, फोडणीला जिरा आणि मोहरी, कढीपत्ता चांगलं परतून आणि कांदा बारीक चिरलेला असा परतून घ्या सगळं व्यवस्थित, थोडंसं पिंक कलरमध्ये. टमाटर प्युरी केली मी 2 टमाटोची. हा मिसळ मसाला आहे आणि हा अद्रक लसूण पेस्ट आहे. तर हे सगळं आपण कांदा परतून झाल्यावर प्युरी टाकून देऊ. हे बघा, प्युरीने छान थोडंसं घट्ट ग्रेव्ही बनते, पाणी पाणीसारखी नाही होत. थोडीशी हळद टाका, थोडीशी लाल मिर्च पावडर, मिसळ मसाला, धनिया पावडर टाका 2 चमचे. आणि टमाटे प्युरीसोबतच मी अद्रक लसूण पेस्ट टाकून दिली ती. हे असं सगळं व्यवस्थित परतू परतू घ्या. छान कशी तरी सुटते बघा, जितकं परतवतं तितकी छान तरी येते मसाल्याला, भाजीला पण. तर हमेशा मसाला चांगला परतून घ्यायचा. आणि थोडंसं पाणी टाकून आणखीन आपण मसाला शिजून घेऊ. हे बघा कसा लाल लाल कलर आला आहे. आणखीन पाणी टाका, तर थोडी आपल्याला ग्रेव्ही जास्त पाहिजे वड्यांसोबत. हा कांदा मी खायसाठी वरून टाकायसाठी ठेवला कापून. हे बघा छान उकळी आली आहे, छान कट पडला बघा कसा कट आलाय ग्रेव्हीला. आणि थोडीशी वरून कोथिंबीर. खूप छान आहे भन्नाट रेसिपी, एकदम छान, नक्की बनवा. हे बघा कशी झाली ग्रेव्ही छान. हे सगळे वडे तळून घेतलेत, सोबत पाव आहे, चिरलेला कांदा, निंबू आणि कोथिंबीर. तर चला प्लेट तयार करू. तर हे बघा 2 वडे ठेवलेत मी आणि वरून हा गरम गरम रस्सा वड्यांवरती टाका. हे फरसण आहे, थोडंसं फरसाण टाका वरून, कांदा टाका, थोडीशी कोथिंबीर, लिंबू. हे बघा पावासोबत खूप छान रेसिपी आहे, नक्की बनवा. बघा कशी दिसायला पण तरीबाज दिसते आणि खायला पण खूप छान आहे. तर नक्की ट्राय करा, नक्की बनवा तुम्ही. कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.